नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा रवी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही चाललो आता खाडीवरती मासे पकडायला आणि एका अनोख्या पद्धतीने मासे पकडणार आहोत टोपामध्ये. तर बघूया ही पद्धत काय आहे ती, आपल्याला पण काही माहिती नाही कसे मासे भेटतात ते.
काय काय तुम्ही या.
आता खाडीवरती माहिती पडेल आपल्याला कोणत्या पद्धतीने हे मासे पकडतात गावी. इथून समोरच खाडी आहे, खाडीवरती जाऊन आपल्याला मासे पकडायचे आहेत. म्हणजे जेव्हा भरती येते, भरतीच्या टायमाला मासे वरती चढतात, त्या टायमाला टोप लावून म्हणजे टोपाच्या पद्धतीने मासे पकडले जातात.
तिथे जातो तिथे माशाचा आवाज असतो.
टोपामध्ये गव्हाचं पीठ खायला टाकायचं माशांना, म्हणजे एक ट्रिकच आहे ते माशांना पकडण्याची. तर चला बघूया कशा प्रकारे मासे पकडतात. सोबत आहेत आमचे रेग्युलरचे दादा मनीष, रोहित, सूरज नाही, सूरज कामावरती गेलाच, ऊन पण झालाय.
फाडून घ्यायचं ना, सुरी कसं आणली?
<laughs> समोरच खाडी आहे, खाडीवरती चाललोय आता आपण चालत चालत.
आणलेली जमेदारी घरात पोचवायची.
हे आमचं गाव आहे वाघवे
अजून चला
आणि आमचा खेळायचा ग्राउंड आहे खलाटी.
दिवस
आम्ही चाललो आता खाडीवरती, बघूया मासे भेटतात की नाही. याच्या आधी पण एक व्हिडिओ बनवलेले, ते पण पावसाची आहे, पावसाळ्यात मासे पकडायला गेलेलो आम्ही. ती पण ट्रिक एक वेगळी होती, बॉटलमध्ये मासे पकडायचे.
बस आता आली 9ची, लेट झाली एकदम.
बस पण आलेले आहे, लालपरी आलेली आहे टायमावरती.
टाइम
हे बघा
बकऱ्या पण आलेल्या आहे.
कोकणातली लालपरी, आपली सर्वांची लाडकी. बाजूला हो, बाजूला हो. आहा बघा कोकणातलं वातावरण. ही लालपरी आणि आपण चाललोय खाडीवरती. हा खाडीवरती जायचा रस्ता आता तयार होतोय, गावी विकास कामं चालू आहेत. पाणी भरलंय ना वाटतं अजून. हा पूर्ण खाडीचा एरिया आहे.
रोहित गेलाय पुढे. माझा आवाज बघ कोकिलासारखा येतोय. बोलडो ओरडते बघ. पाणी भरायला आता सुरुवात झाली आहे. इकडे आम्ही पहिले खूप खेकडे पकडून झालेलो आहोत, पण आता भेटत नाही खेकडे. खेकड्यांचा पण संप झालेला आहे, संपवले ते सगळे.
इकडे संपवले लोक.
पहिले मोठा मोठाले खेकडे पकडायचो. हा पूर्ण खाडीचा एरिया आहे,
सावकाश एकदा कालव्यात
हा पूर्ण खाडीचा एरिया. आणि आता इथे आपल्याला मासे पकडायचे आहेत. इथे आम्ही गणपती विसर्जन करतो ह्या खाडीमध्ये. पूर्ण खाडी आहे, हे पूर्ण भरून वाहते. आता ओटी लागलेली,
हे घे, का तयार कर.
आता भरतीचा टाईम आहे, भरतीचा टाईम आहे तर पाणी आता भरत जाईल वरती वरती.
सुरी घेऊन या. उघडा
इकडे दादा बसलाय घालवायला. वाजू नको, मासे पलतील.
सॉरी.
यो बसलाय बघा फणा घेऊन.
ठीक आहे पाणी
यो पीठ आहे, कसला पीठ आहे रा?
गव्हाचा गव्हाचाच आहे ना?
गावाचा पीठ, काय माहिती कसला आणला.
यस, ॲब्सोल्युटली आहे.
आणि हा टोप तू काय टाकलाय? बॉटल. ST एवढ्या लेट आले, किती वाजले? 10 वाजले.
नाही, भरपूर आहे.
यो बॉटल घेऊन आला. इकडे पुढे.
एवढं जाडा पाडायला लागेल.
किती पकडलात?
हा 130 काल हा सकाळ खेळतीवाला आहे ती.
किती भेटले? 130.
अरे एवढा जाडा
काय
त्या फाडायला लागेल ती बॉडी.
आला तुम्ही
फाड पिला आणि मध्ये होल पाड.
पहिला ही कर खाल्या
सीधा त्याला लावून दे. अरे
ती लावून ये.
डबल
बघूया फडका कसा लावतात टोपाला आणि कशा पद्धतीने मासे
फाड तिला
तशीच लावतो ना,
पकडतात.
एवढी जाडी. हां खाली लई होल मग
सिंगल लावतो अशी
चिंगल
बांध तिला होल पाड.
दे
सिंगल
पकडेल अशी.
एक टोप घ्यायचा आणि एक खराब फडका घ्यायचा, त्याला बरोबर मधोमध कापायचे
मोठा आहे आपला वाटतं
खराब पण व्हाईटच घ्यायचा पण.
मासे आतमध्ये जायला.
हा बरोबर.
नाही, बरोबर आहे.
हे बघा, अशा पद्धतीने टोपाच्या बाजूने कव्हर करून घ्यायचा आणि बांधून घ्यायचा, जेणेकरून फडका निघायला नको म्हणून. फिट्ट बांधायचा.
खर्चाला पण नाही
अजून भरती आली नाही चांगली.
आत्ताशी चालू होते ना.
जयंत आला
कुठे
आता भरती लागते ना.
आला 9ची असतील. मेला सोडलास का काय?
अच्छा, काय गाठी मारतायत गावची पोराने, गाठी
शेसा मारली होती.
बांधायची केस ना तो मारू
मारता नाहीत तुम्हाला. शेसन मारतय.
शेष मारता हा फाडत नाही.
फाटतो पकडा
शेला बिला चालला नाही.
पाय कर.
धार आहे ना, कुठं भेटली सुरी?
किचन की है, किचन की.
बरोबर आहे ते
पीठ घे,
काही राग
तिथे लावतो की रे
इथे लावू होता.
तो भावना नाही काय ना.
आवला तो आवला
आहे मला भाव जास्त मोठा लागे
लावून दे चालेल वर हाते मोठे मोठे ते
खड्ड्यात टाकू नको टोप, आणि पाण्याला फोर्स असेल जवळच ठेव. तिकडे वरती लाव,
तिथेच लावतो आधी,
इथे इथे लाव.
नको इकडे खाली वाहून जाईल,
तिथे लावतो आधी.
वरती लाव.
आत घातला ना वाढला बघ एवढा.
गावातच आहे ना
ह्या आणला कसा कुठला
तांदळाचा.
त्याच्यात पीठ टाकलेलं आहे आणि आता दगडीत लावायला पाहिजे होता.
तिथे लावतो.
कालवा आहेत बघ, येतील, भरती चालू आहे ना, येतील ते. असं भरून खाली ठेवून द्यायचा. ते बघ फिरतात तिथे मासे. आता त्याच्यामध्ये मासे जाणार आणि आतमध्ये खात बसणार आणि थोड्या वेळेला येऊन उचलायचं. किती वेळानं उचलायचं असतं?
10 मिनिटांनी.
10 मिनिटांनी येऊया आता उचलायला आणि बघूया किती मासे भेटतात त्याच्यामध्ये. तिकडे बॉटल टाकले आपण, बॉटलमध्ये पण बघूया किती मासे भेटतात आणि टोपामध्ये पण बघूया किती मासे भेटतात आपल्याला.
भरती आहे ना.
ही अनोखी पद्धत आहे गावाकडची मासे पकडण्याची. लास्ट टाईम आपण बघितलेले पावसाळ्यात जे व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये आपण बॉटलने मासे पकडलेले. त्या व्हिडिओची क्लिप तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. बॉटल पण टाकतोय, चला बॉटल पण टाकूया आपण. आपण थंडावा म्हणून उन्हामध्ये पेप्स्या आणलेल्या आहेत घरून, फ्रीजमधून चोरवून. बघा शिव्या खाऊन पेप्स्या आणलेत, ते एक एक खाऊन घेऊया,
कुठे बॉटल कुठे?
एक एक पेप्सी खाऊन घेऊया.
मोठं घालतोस काय?
नको चल टोप बघायला जाऊया आता. टोपात किती मासे आलेत की नाही आलेत.
नक्की झालं.
भरती प्रॉपर आले नाही ना अजून.
तो भाई
समोरच बघ तो दिसतोय.
पाचवा काय करतोय?
घेऊन ये उचलून, घेऊन ये बाहेर.
मोठा आहे ना अजून.
पहिला राऊंड आपला फेल गेलाय, जास्त टाक. परत लावूया टोप. हा हवा मस्त सुटले रे. असा एक फोटो काढ, AI मध्ये काढा, AI मध्ये.
हाय हाय हाय.
आलाय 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 आलाय, मासा आलाय, मासा आलाय. तडपडतोय तडपडतोय. हे बघा बारका आहे.
हो,
दोन आहेत, तीन आहेत, तीन मासे आलेले आहेत आपल्याकडे.
दोन तीन आहेत, तीन आहेत. अशा प्रकारे सुरुवात झाली आहे.
घे बॉटल घे,
बॉटल नाही काय कशात टाकायचं
जमव.
बाबरीत.
हे बघा 1 2 आणि हा 3. 3 मासे आहेत आपल्याकडे आता. फर्स्ट राऊंडला चाललेत.
मासे फोटो काढतो आपण.
जेवण काढ घे, मरतील नाही तर उन्हात.
पाणी ओपन नाही झालं.
पाण्यात टाक कुठे?
काहीतरी आण त्यांना पकडायला.
पाण्यात टाक परत म्हणजे.
एवढी मेहनत करते कशाला आपण.
तिथे पाणी साचलं होतं का?
आता भेटतील मासे.
भेटतील भेटतील, चल तुला बोलव म्हणून जा उचलायला. अरे खाऊन गेले असते ते लोक. जमव,
अबे बारका पण आलाय.
त्याला फेकून टाका.
जाऊ दे, मोठा होते त्याला.
तो बी काय लागलं.
3 भेटले मस्त.
ए देखो.
हे देखो नाही परत उठतील हे देखो.
चला
टाक तुझ्या.
काम छोट्या ह्याच्यात टाक, मग पकडायला जमतील. आता भरती लागली तरी शोधायला नाही भेट. छोटा बनव एक. आयचं परत लागला
का लागला? सावकाश पाय टाकणे ये चौकिया लागला.
नाही.
मासे मरतील ना.
पाणी गाडी पाणी
ओके,
नाही, पाणी कमी आहे.
नाही पाहिजेत परत.
याच्यात नाही भेटणार, नाही भेटणार तर पिशवीत टाक.
तू डबल बाजू.
पाण्यात बघा कसे दिसतात. तर आपल्याकडे पिशवी नाही म्हणून आपण पुन्हा त्यांना छोट्याशा डबक्यात सोडलं. 3 भेटलेत.
गोल्डफिश.
वाजवत नको जाऊ, कुछ नाही.
हाय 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 हाय.
हा फडफडतोय. आला आला आला, परत आला.
झाडे झाडे झाडे
इथंच घे.
नाही, बारकास आहे.
कुठं हवा आहे, गेला. पकड अरे लागे पकड, हात धुशील, मारू नको त्याला.
पकड.
एकच आला. 1 आणि 3 4 झाले.
एकाला हात लावला, वास आला
ते आडवे पडले वा.
अगं गेला उठा
हो, आडवे पडले. आता बघूया किती भेटलेत.
टुपुक टुपुक पुढं.
उड्या तर मारतायत.
तीन आहेत, चार आहेत.
एक छोटा छोट्याला टाकून दे परत.
हा छोटा इथं आहे.
अबं झाडा आहे.
शी उडवून तोंडावरती पाणी. अरे छोटा गेला पाण्यात. आता बरोबर हात लावलास.
ते काय हात लावला होता अगोदर पाण्यात.
साल्या आणि काल्या. चला 3 आणि 3 4 7 झाले.
बॉटल नको लावू खाली.
बॉटल नको लावू उगाच, पुन्हा तापत आपलं.
अजून केलं.
झाले कालवणाची भर झालेली आहे. बॉटल नको लावू, टोपात भेटतात पटापट.
अरे बाबा, डॉल्फिन कुठे?
तू जॅकेट लावलं का गाडीचं? आपण इथं आलो तेव्हाच लावलं. जागे आलाय.
पेंडे न्यायला
काय येत काय?
फाटी पण भरायचे होते, पेंडे पण न्यायचे होते वाटतं. चला, पेप्स्या खाऊन झालेले आहेत.
त्यात बसवा ठेवायचं.
Back to pavilion.
किती भेटली?
सात.
7 झाले.
तीन तीन भेटली, त्यांच्यावरती भेटलंच नाही.
तीनच्यावरती त्यांची भावकीत कंदाल असेल म्हणून
ठीक आहे,
तिघा तिघांनी येतात. तिघा तिघांची भावकी आहे.
नाही, तो बारका आहे ना.
हॉटेलमध्ये नाही येत. आहे तशी खायासारखी आहेत. वरतीच घे जरा.
हे देख ताबी बसायचा.
हवा उडतोय बघ असा. तीन तीनच येत आहेत.
तीन तीन होते आता बारके.
तिघांचीच भावकी आहे वाटतं.
एक आले पडपडून.
बाकीच्यांना वालीत टाकली नाही. तिघा तिघांनी भावकी बनवली नाही.
हे बघ, मम्मीच पप्पाच आणि पोरगा.
पोरगा त्याच्यात पण मम्मीच पप्पाच पोरगा.
याच्या आईला उठते
10 झाले. <laughs> पकड व्यवस्थित. एक मोठा आलाय आता.
ताबी बसायची सगळी ना ते.
एकच एक आले.
एकच आला.
हिरवा आला.
सांगा तुमचा
<laughs> किती झोंड बनवायची माणसान. एकच भेटला आताच्या टायमाला.
भेटले असते ते जरा लवकर उचललं मी.
तुला बोललो नाही लवकर होतोय डाव.
अरे
हे जा सावलीत बस जा. तिथे लावणी चल बसायचं सावलीत.
ती पिशवी वरती घे म्हणा मोठ्या पाण्यात, ते उन्हात तापतील तिथे, मरून जातील सर्व. वरती आण पिशवी.
चला आता लवकर नाही यायचं. किती वाजले आता?
चला मित्रांनो, झालेत आता मासे पकडून, आता चाललोय घरी. ऊन खूप झालंय, मासे पण भेटलेत काळवणापुरते. आता घरी जाऊन मस्त की आज बुधवार आहे, मस्त की आईला सांगतो मासे बनव म्हणून. चला भेटूया लवकरात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.